पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. आषाढी एकादशी निमित्तानं पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून भाविक पंढरपूरकडे येत आहेत. अनेक ठिकाणाहून मोठमोठ्या दिंड्या पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्या आणि उद्या पांडुरंगाचं दर्शन प्रत्येक भाविक घेणार आहे. तर नगर येथील अंबिका विद्यालय यांच्या वतीनं देखील आषाढी एकादशी निमित्तानं मंगळवारी बालचिमुकल्यांची केडगाव पंचक्रोशीतून दिंडी काढली गेली. ही दिंडी अंबिका विद्यालय येथून पाटील कॉलनी, अंबिकानगर, शाहूनगर रोड मार्गे श्री साई मंदिर या ठिकाणी पोहोचली. विठुनामाचा जयघोष करत भगव्या पताका घेऊन विद्यार्थी यात सहभागी झाले. तर काही बालवारकऱ्यांनी संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम, विठ्ठल रखुमाई यांची हुबेहूब वेशभूषा परिधान करून सहभाग घेतला. साई मंदिर या ठिकाणी बालचिमुकल्या विद्यार्थ्यांनी रिंगण सोहळा केला. ज्ञानोबा तुकोबांचा जयघोषही झाला. याप्रसंगी पालक, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल महाराज कोतकर यांनी दिंडीतील सर्व विद्यार्थ्यांना केळीचं वाटप केलं. केडगाव परिसरामध्ये अंबिका विद्यालयाचा नावलौकिक असून विद्यालय विद्यार्थ्यांसाठी शालेय शिक्षणाबरोबरच धार्मिकही शिक्षण देत असल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल महाराज कोतकर यांनी केलंय.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आधुनिक वेशभूषेमध्ये जो वारकरी संप्रदाय जो आहे आणि आषाढी एकादशी निमित्त केडगावमधून प्रभात फेरी काढून आधुनिक पद्धतीने उदाहरणार्थ म्हणजे विठ्ठल माऊली असतील, संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील किंवा मुक्ताई असेल, जनाई असेल, यांच्या वेशभूषेमध्ये त्यांनी त्यांची भूमिका ज्या राबवल्या आणि प्रभात फेरी पूर्ण केडगाव परिसरातून काढून तर आमचे सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका आणि माझे सर्व शिक्षक बंधू भाऊ या सर्वांनी सहभाग घेतलेला आहे. तसेच समस्त गावकऱ्यांनी देखील यामध्ये सहभाग घेऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलं.
प्रत्यक्ष पंढरपूरलाही न जाता या ठिकाणीच विठ्ठल आमच्या दिंडीमध्ये अवतरला, अशा स्वरूपाचं या दिंडीचं स्वरूप होतं. यातून आम्ही हाच संदेश देतोय की ही जी धार्मिक आपली परंपरा आहे, आपली जी संस्कृती आहे ती सर्वांनी जोपासावी. विद्यार्थ्यांच्या मनावर आत्तापासूनच, बालपणापासूनच हे जे संस्कार आहेत ते रुजावेत, हाच या दिंडीचा मुख्य उद्देश आहे. त्याचप्रमाणे वृक्षदिंडीचंही आज आयोजन करण्यात आलेलं होतं. आमच्याच विद्यालयाचे जे पालक आहेत, केडगावचे ग्रामस्थ श्री विठ्ठल कोतकर यांनी विद्यार्थ्यांना केळी स्वरूपात खाऊचं वाटप केलेलं आहे. त्यांचं विद्यालयाच्या तर्फे मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे विद्यालयातील मुख्याध्यापक श्री घोडके सर व इतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना राजगिऱ्याचे लाडू वाटप करून त्यांचं तोंड गोड केलेलं आहे आणि अशा प्रकारे या दिंडीची आज सांगता होत आहे.
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे या युक्तीप्रमाणे आज जे आषाढी वारीनिमित्त पंढरपूर या ठिकाणी लाखोच्या संख्येने जे भाविक भक्त दाखल होत आहेत, त्याच अनुषंगाने आज अंबिका विद्यालय प्राथमिक छोट्या गट आणि पहिली ते दुसरी चौथीपर्यंत सगळ्या मुलांनी आज केडगावमधून अत्यंत उत्कृष्ट प्रकारचे वारीचं नियोजन या मुलांनी आणि त्यांच्या स्टाफ सर्व मॅडम वृंदांनी या ठिकाणी केलं आहे.
यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक पोपट घोडके, महेश ढगे, कुशाभाऊ अकोलकर, प्रदीप गारुडकर, सीताराम जपकर, विलास भोंदे, बाबासाहेब जगदाळे, गुरुकुल प्रमुख बाबासाहेब दिघे, अशोक बडवे, संदीप गाडेकर, प्राथमिक विभाग प्रमुख पूजा गोरे, कांचन झरेकर, विशाल गायकवाड, प्रियंका राजदेव, अश्विनी टेमकर, स्वाती जाधव, जयश्री भोर, वर्षा शेलार, कविता शेळके, कीर्ती पावसे यांसह शिक्षक, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.